दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशनला फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून 420 प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये 18 तारखेला यातील फिर्यादी हा ATM मध्ये पैसे काढण्यासाठी गेला असताना त्याचे पैसे निघत नव्हते. त्यावेळी पाठीमागे उभे असलेल्या दोन संशयित इसमांनी त्याला मदत करतो असे सांगून त्याचे ATM card exchange केले होते आणि त्यानंतर फिर्यादीच्या अकाउंटमधून 14,000 रुपये काढण्यात आले होते. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून आमच्या तपास पथकाने बँकेतून मिळवलेल्या फुटेजवरून आम्ही दोन संशयितांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. या दोन्ही संशयितांकडे आम्हाला 35 ATM card मिळालेले आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात त्यांनी काढलेले 14,000 रुपये जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या पोलीस कस्टडी घेऊन पुढील तपास त्यांच्याकडे सुरू आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.